जय सेवालाल. मी आशिष बाबूराव सकवान, राहणार मूळ हिमायतनगर, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून हे आमच्यासोबत आमच्या तालुक्यातील सर्व बंजारा बांधव आमच्या समाजाचे इथं आले होते. आज आम्ही तेग बहादूरजी सिंग यांच्या तीनशे पन्नासव्या शहीदी कार्यक्रमानिमित्त आमच्या बंजारा बांधवातर्फे आमच्या तालुक्यातून आम्ही साधारणतः तीनशे ते चारशे लोक या कार्यक्रमाला उपस्थित झालो. या कार्यक्रमाचा मूळ उद्देश काय आहे आम्हाला कळायला पाहिजे, आमच्या समाजाचा काय गौरवगाथा आहे. महाराष्ट्र शासन, देवेंद्रजी फडणवीस, रामेश्वरजी नाईक यांच्या माध्यमातून आज आम्हाला भर-, भरपूर मोठ्या प्रमाणात आमच्या समाजाचा इतिहास आम्हाला कळाला की आमच्या समाजाचं पूर्वज किती मोठे होते आणि जे इथलं कार्यक्रम घेण्यात आला, महाराष्ट्र शासनाला धन्यवाद व्यक्त करतो. तसेच गुरुद्वारा अ, नांदेड यांच्याही अ, सगळ्यांना खूप खूप अ, धन्यवाद व्यक्त करतो. विषय असा आहे की आम्ही बंजारा समूहातून येतो, पण आमच्या समूहामध्ये अ, जसे की मुघल असेल की इंग्रज काळामध्ये आमचा समूहाचा सगळं नायनाट करून टाकलं होतं. आमची एक अ, जातीच्या संदर्भात भ्रम अलग तयार करणार, दिशाभूल करण्यात आली होती. पण आज अ, जे महाराष्ट्र शासनानं तुम्ही जे प्रदर्शन लावले त्याच्यात आम्हाला असं कळालं की आमच्या पूर्वजाचा एक किल्ला असा होता की सात हजार एकरचा किल्ला होता. आमचा समाज असा मोठा होता की त्या समाजाला समजा अ, जगाच्या पाठीवर व्यापारीकरण सगळ्या गोष्टीचं महत्व होतं. आज ह्या कार्यक्रमानिमित्त आम्हाला हे गोष्ट कळाली, त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे, मुख्यमंत्री साहेबांचे आणि गुरुद्वारा हुजूर साहेब यांचे व तसेच सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो माझ्या तालुक्याच्या वतीने, बंजारा समाजाच्या वतीने. जय सेवालाल.
जय जय सेवा, जय सेवा.